आमच्या गावातील एक जेलर पोलीस म्हणून काम करणारे बापू विठ्ठल पारसे हे एक युवा नागरिक असून ते सध्याला पुणे येथील येरवडा जेलमध्ये एक कार्यरत आहेत. आणि त्यांना एक ह्या फळाची बागेची आवड असल्यामुळं हे बऱ्याच दिवसापासून मला म्हणत होतं, बाबा तात्या तुमची एक तुम्ही दुसऱ्याच्या मुलाखती घेता पण मला एक तुमची मुलाखत घ्यायची आहे. तर तोही सुवर्णयोग आज आलेला आहे. त्यांनी आता माझी मुलाखत आता ह्याच्या अगोदर घेतलेली आहे, पण मी आता यांची मुलाखत घेत आहे. थोडक्यात तुमचं संपूर्ण नाव सांगा.
नमस्ते तात्या, माझं संपूर्ण नाव बापूसाहेब विठ्ठलराव पारसे, राहणार दांदवाडी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. सध्या मी येरवडा सेंट्रल जेल पुणे येथे पोलीस म्हणून कार्यरत आहे आणि मी माझ्या सेवेला आतापर्यंत 12 ते 13 वर्ष सेवा पूर्ण झालेली आहे. तर या ठिकाणी मुलाखत घेता या माध्यमातून तुम्हाला तर माहितीच आहे, तर त्या अतिशय प्रतिकूल परिस्थितीतून शिक्षण घेतलं आणि आईवडिलांची एकच इच्छा होती की ज्या अर्थी आम्ही हालाकीतून गरिबीतून तुम्हाला शिक्षण देतोय त्या अर्थी त्या शिक्षणाचं काहीतरी चीज झालं पाहिजे, भविष्यात तुम्ही तुमच्या स्वतःच्या पायावर काहीतरी उभा राहिला पाहिजे. ही आईवडिलांची जिद्द मनात कायम साठवत ठेवून 12वीनंतर खंडाळी अकलूज या ठिकाणी 2 वर्षाचा ITI केला. ITI केल्यानंतर परत कंपनीच्या जॉबसाठी पुण्यात गेल्यानंतर पुण्यातील तो कंपनीचा टेम्पररी जॉब पाहून मनात असं आलं की आईवडिलांनी तर एवढं काबाड कष्ट करून आपल्याला शिक्षण दिलं आणि कंपनीचा जॉब करणं हे काय माझ्या तत्वात बसेना. त्याच्यानंतर मी स्पर्धा परीक्षेकडे माझं म्हणजे कल घेतला आणि स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून पुण्यातले कंपनीतला जॉब पाहत पाहत मी स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून सुरुवातीला अकलूज डेपो येथे कंडक्टर म्हणून 4 वर्षे सेवा केली आणि कंडक्टरची सेवा करत करतच पोलीस किंवा देशसेवेसाठी किंवा आर्मीमध्ये भरती व्हावं हे लहानपणापासून एक इच्छा होती. तर ती इच्छा पूर्ण करण्यासाठी मी बसमध्येच कंडक्टरचे बुकिंग करत असतानाच अभ्यास चालू केला आणि देवानेही माझ्या प्रयत्नाला यश दिलं आणि कंडक्टरची 4 वर्षे सेवा झाल्यानंतर मी पोलीस म्हणून कार्यरत झालं. त्याच्यानंतर मी ST महामंडळातील कंडक्टरचा राजीनामा देऊन आज माझ्या सेवेचे 13 वर्षे पूर्ण केलेले आहेत. त्याच्यानंतर याच नोकरीच्या भरोश्यावर एक प्रामाणिक नोकरी करून मी माझ्याकडे कोणत्याही प्रकारची शेती नसताना मी 1 एकर शेती खरेदी केली आणि खरेदी केलेली शेती पूर्णही मी वडिलांच्या नावे केली. कारण आई वडिलांच्या कष्टाशिवाय माझा जो इथपर्यंतचा नोकरीचा प्रवास होता ते पोचणं शक्य नव्हतं. याची जाणीव मनात ठेवून मला शेती घेऊन आज 5-6 वर्ष झाली आणि ती घेतलेली पूर्ण शेती मी वडिलांच्या नावे केलेली आहे. आज तागायत तीही वडिलांच्या माघारी वडील वारल्यानंतर मी आईच्या नावे केलेली आहे. तर अशी मी आई वडिलांच्या कष्टाची जाण ठेवलेली आहे. शिवाय माझा हा लहान भाऊ डिप्लोमा मेकॅनिक इंजिनिअरचं शिक्षण घेतल्यानंतर तो आता सध्या स्वतःच्या पायावर उभा राहण्यासाठी प्रयत्नशील आहे.
चांगलं आहे. अशी कसे माझ्या आताची मुलं सहसा आईवडिलाला सांभाळणं ही आता एक गोष्ट दुर्मिळ होत चाललेली आहे. परंतु एवढे शिकलेले असून किंवा एवढे ही दोन मुलं सर्व्हिसला असून त्यांनी आपल्या नावावर जमीन न करता आईवडिलाच्या नावावर जमीन केली, माझं काळजा सुपासारखं झालेलं आहे. म्हणल्यावर मला एक आनंद माझा पोटात मावत नाही एवढा मला आनंद झाला. आपल्याच बाबा थोडीशी ही मुलं किंवा ही तरुण पिढी की असं सर्व मुलांनी वागलं पाहिजे किंवा असा आदर्श धरून ही आईवडिलांची सेवा केली पाहिजे, हे एक आपलं कर्तव्य आहे, ती बजावलं पाहिजे. पण आता सर्व्हिसवाली आईला सहसा आईवडिलाला जुमानत नाहीत किंवा त्यांना सांभाळत नाहीत. ही एक दुर्मिळ होत चाललेली गोष्ट ही म्हणल्यामुळे मला एक भारी वाटलं ह्यांना. हे आता सर्व्हिस करतात, हा त्यांचा भाऊ हा पण आता सर्व्हिसला आहे. आता ह्यांच्या आईवडिलाचं काम ही खुरपण करणं, रानातलं कापड कष्ट करणं अशातच गेलं. पण एक वडिलाच्या बाबा शब्दाला जागून ही मुलं इथपर्यंत पोचली, ह्यात मला मोठा अभिमान वाटतोय आणि वाटला पण. ह्याच्याबद्दल ह्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि ह्यांच्या पुढील वाटचालीसाठी ह्यांना असंच यश येवो अशी मी प्रार्थना करतो. बरं, आता ह्या बागेबद्दल तुम्हाला काय वाटते?
बागेबद्दल जर तात्या थोडक्यात बोलायचं म्हणलं तर बागाची तुम्ही जी आतापर्यंत जी माहिती दिली ती खरोखरच म्हणजे कुतूहल आहे. कारण पुण्यात आम्ही आज वावरत असताना हे ड्रॅगन फ्रूट, या ड्रॅगन फ्रूटला आज एवढी बाजारपेठेमध्ये मागणी आहे आणि नुसती मागणीच नाही तर हे एक आज कुठलेही आजारी पडतो आपण किंवा काही परिस्थितीत आपल्याला काही आजार उद्भवतात तर त्यावेळेस हे आपल्याला डॉक्टर एक आयुर्वेदिक फळ म्हणून या फळाकडं बारकाईनं बघितलं जातं. तर या ड्रॅगन फ्रूटला आता सध्याच्या घडीला अतिशय प्रगतशील आणि एकदम पाहिल्यानंतर खूप आम्हाला असं समाधान वाटलं या फळाकडे बघून की आज प्रत्येक फळ असं लखालेलं दिसत आहे. तर याच्या मागं खरोखर तात्या तुमची किती मेहनत आहे हे आम्हाला आज दिसून आलं आणि तुम्ही जे आम्हाला हा पूर्ण शेतीचा पूर्ण परिसर ड्रॅगन फ्रूटचा दाखवला त्याबद्दल खरंच मी तुमचे मनापासून आभार व्यक्त करतो.
बरं, तुम्ही आनंदित आहे एवढे बागून. तुम्ही काय तुम्हाला सिटीत काय बघता असं येत नाही?
हो, एकदम एकदम. हा, सिटीत आम्हाला फक्त याच्या येणारं फळ पाहता येतं, परंतु ते फळ कसं निर्माण होतं किंवा कसं त्याची उत्पत्ती होती ते त्याची आज माहिती आम्हाला तात्यांनी सखोल दिली, त्याबद्दल तात्यांचं खरोखरच मी आभार व्यक्त करतो.
ही आपली बऱ्याच दिवसापासून इच्छा होती बाबा एक ड्रॅगन बघायचं. आता हे थोडक्यात हे करून यांना एक नमस्कार अभिनंदन यांचं करून व्हिडिओचा शेवट करतो. जय हिंद, नमस्कार.
जय हिंद.
हां.